नमस्कार माझं नाव प्रीती लिंगलवार आहे मला सांगणं एवढंच आहे की आठ ऑक्टोबरचा जी आर सुप्रीम कोर्टाचा आदेश हे सगळं असून सुद्धा आमच्या कामाला विलंब का डॉक्युमेंट पड पडताळणी झाली डॉक्युमेंट पडताळणी होऊनही जवळजवळ सात आठ सहा ते सात महिने झाले आहे आणि प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा कुठलं पत्र निघालं जसं तीस एप्रिलचं पत्र निघालं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं पत्र निघालं त्या सर्वांमध्ये प्रशासनाला सूचना दिल्या गेली होती की येत्या पंधरा दिवसात यांची कारवाई यांना नियुक्तीचे आदेश द्या तरी पण आज आठ ते नऊ महिने झाल्यास आमचा नियुक्तीचा आदेश मिळाला जातो बरं ती काय एवढं असूनही आम्ही प्रशासन आम्हाला तारीख देतो आहे आम्ही ती तारीख मानतोय आम्ही पुढे चालतोय शांत बसतोय आम्ही प्रशासनावर विश्वास ठेवतो की ठीक आहे आम्हाला ही तारीख मिळाली आहे या तारखेला आम्हाला नियुक्तीचे आदेश मिळते पण तारीख पे तारीख तारीख पे तारीख हे चालत राहणार आहे शेवटी आमचाही संयम आहे आम्हाला ही भावना आहेत वेदना आहेत आम्ही केव्हापर्यंत सहन करणार म्हणून आम्ही सव्वीस मेला इथे पुन्हा बसलेलो दे। तेव्हाही आमचा इशारा तोच होता अन्न त्या कुपोषणाचा तेव्हा आम्हाला स्वतः प्रशासनाने लिखित दिलं की येत्या दहा जूनपर्यंत तुमचे नियुक्तीचे आदेश तुमच्या जिल्हा स्तरावर पोहोचतील असं लिखित देऊन सुद्धा प्रशासनाने स्वत दिलेल्या लिखित फॉलोअप घ्यायला आलो होते जस्ट आम्ही फक्त कन्फर्म करायला आलो की खरंच आमचं पत्र निघणार आहे का त्या तारखेप्रमाणे आम्हाला यावेळेस आम्हाला पत्र मिळेल की यावेळेसही आम्हाला पुढली तारीख मिळेल तर सेम ते तोच प्रकार झाला नऊ तारखेलाही आम्ही संचालक साहेबांशी भेटलो दहा तारखेला आयुक्त साहेबांशी भेटलो पण एकही आम्हाला एक प्रशासनातला एकही अधिकारी कन्फर्म तारीख नाही सांगू शकत आहे किंवा कन्फर्म दिवस नाही सांगू शकत आहे की आम्ही तुम्हाला या दिवशी किंवा या तारखेला परवान्यांचा माझं हेच म्हणणं आहे आमचा गुन्हा काय आमचा हक्क आम्ही मागतोय तो आम्हाला द्या प्लीज तो आमचा हक्क आम्हाला द्या आज जर आम्हाला इथे पत्र मिळालं नाही आजच्या नंतर आठ दिवस लागू दहा दिवस लागो बारा दिवस कितीही दिवस लागो आम्ही आज अन्नत्याग केलाय आम्ही हे अन्नत्याग दोन दिवस पर्यंत ठेवू नंतर आम्ही पाण्याचाही त्याग करू आणि या अन्न आणि पाण्याचा त्याग करताना जर आमच्यापैकी कोणाला काही कमी को जास्त झालं तर याला सर्वस्वी प्रशासन राहील कारण प्रशासनाने आम्हाला दहा जून तारीख दिली होती ती तारीख पुरटून दिली आहे आता आम्ही याच्या समोर पुढे प्रशासनावर विश्वास ठेवू शकत नाही आमच्या नियुक्तीचा आदेश आम्ही हे आंदोलन सोडतो धन्यवाद